नमस्कार मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी आपल्याला कोणते 5 पदार्थ खाणं अत्यंत गरजेचं असतं त्या विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला, तुमच्या मित्रांना आणि आपल्या समाजामध्ये कुठं ना कुठं चांगलं सेक्स एज्युकेशन लोकांना चांगलं मिळालं पाहिजे आणि या विषयाबद्दल ज्ञान मिळणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्याच दृष्टिकोनातून मी माझे व्हिडिओ तयार करीत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणते 5 पदार्थ आहेत की जे तुमच्या रुटीन लाईफमध्ये जर तुम्ही कंझ्युम केले तर तुमची सेक्च्युअल पॉवर चांगली टिकून राहू शकते, तुम्हाला सेक्च्युअल स्टॅमिना किंवा आपलं पॉवर, ऊर्जा चांगली मिळू शकते. या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, सगळ्यात तुम्हाला 1 नंबरवर ठेवेल की रोज सकाळी तुम्ही उठल्यानंतर डाळिंब किंवा त्याला अनार म्हणतो आपण, त्याचा ज्यूस घेणं किंवा त्याचे डाळिंबाचे दाणे खाणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण की याच्यामध्ये सगळे अँटीऑक्सिडंट असतात, सगळे व्हिटॅमिन्स असतात, झिंक असतात आणि अँटी कोलेस्ट्रॉल प्रॉपर्टी आहे आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले आहेत किंवा प्लाक निर्माण झालेले आहेत तर हे दूर करण्यास किंवा कार्डिओ प्रोटेक्टिव्ह म्हणून आपल्याला मदत करतं. म्हणून रोज सकाळी अनारचा ज्यूस घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं असतं. नंबर 2वर ठेवेल मी बीटरूट ज्यूस. बीटरूटमध्ये भरपूर मात्रामध्ये L-आर्जिनिन आहेत, बरेच व्हिटॅमिन्स आहेत, झिंक आहेत, मॅग्नेशियम आहेत आणि त्याच्यामुळं जे काही आपल्या टेस्टोस्टेरॉनला बूस्टअप करण्यासाठी जे काही व्हिटॅमिन्स पाहिजेत ते सगळं संपूर्ण व्हिटॅमिन्स या बीटरूट ज्यूसमध्ये अवेलेबल आहेत. बीटरूट ज्यूस पण आपण रोज कंझ्युम करू शकता आणि त्याच्यामुळं आपलं सेक्च्युअल स्टॅमिना आणि पॉवर वाढवून आपण घेऊ शकता. हे फक्त घरच्या घरी करणाऱ्या गोष्टी असतात. 3 नंबरवर ठेवणार मी, डेली तुम्ही 2 सकाळी 2 संध्याकाळी अंडी खा. त्याच्यामध्ये प्रोटीन पण चांगले असतात, त्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन्स वगैरे जे काही आहेत ते पण आपल्या सेक्च्युअल लाईफसाठी अत्यंत उपयोगी असू शकतात, म्हणून अंडी पण तुम्ही रोज खाऊ शकता. चौथ्या नंबरवर ठेवेल मी बदाम. बदाममध्ये खूप मात्रामध्ये कॅल्शियम आहे, चांगले गुड कोलेस्ट्रॉल आहे, मॅग्नेशियम आहे आणि व्हिटॅमिन D3 आहे. असे बरेच पदार्थ असल्यामुळं जे टेस्टोस्टेरॉन बूस्टअप करण्यासाठी आपल्याला बदाम पण चांगले हेल्प करू शकतात. आणि लास्ट 5व्या नंबरवर ठेवेल मी कोणतीही हिरवी भाजी असेल, जे पालक ज्याला आपण म्हणू किंवा पंपकिन सीड, या 2 गोष्टींचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर ॲड केलं तर मला वाटतं सेक्च्युअल लाईफमध्ये याचे बेनिफिट खूप चांगले होऊ शकतात.
हे 4-5 पदार्थ असतात जे तुमच्या रुटीन लाईफमध्ये किंवा रुटीन जेवणामध्ये जर तुम्ही त्याचं म्हणजे प्रमाण चांगलं ठेवलं तर मला वाटतं तुम्हाला नपुसंकतासारखे आजार येणार नाहीत. आणि जे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन ज्यांना होतं, ज्यांना स्ट्रेंथनिंग पॉवर पाहिजे, ते पण स्ट्रेंथनिंग पॉवर मिळवण्यासाठी हे 5 पदार्थ नक्कीच तुम्हाला मदत करतात. म्हणून मित्रांनो, जे काही फूड्स आहेत किंवा जे काही पदार्थ आहेत जे तुम्हाला कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आहेत, आपल्या आर्टरीसाठी चांगले आहेत, आपल्या आर्टरीचे जे प्लाक असतात ते प्लाक दूर करण्यासाठी ॲज अ अँटीऑक्सिडंट म्हणून मदत करतात. हे जे काही व्हिटॅमिन्स आहेत, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, हे सगळे पदार्थ आपल्या चांगलं टेस्टोस्टेरॉन बूस्टअप करण्यासाठी आणि ओव्हरऑल आपली सेक्च्युअल हेल्थ मेंटेन करण्यासाठी हे पाचही पदार्थ खूप अत्यंत गरजेचे असतात. आणि मला वाटतं की या 5 पदार्थाचं तुम्ही नेहमी तुमच्या रुटीन लाईफमध्ये नक्कीच इन्व्हॉल्वमेंट करून घ्या आणि खरोखर आपल्या laingik samsya ज्या असतात त्या आपण घरच्या घरी पण सॉल्व्ह करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.